कोण आहे वाल्मिक कराड? सरकार आणि संविधानापेक्षा मोठा आहे का? त्याला दोन दिवसात अटक करा, नाहीतर पुन्हा एकदा भडका उडणार. सरपंच santosh deshmukh हत्याकांड प्रकरणी वीस दिवस उलटूनही मुख्य सूत्रधार अजून सापडलेला नाहीये. हिवाळी अधिवेशन, विरोधक, सत्ताधारी पक्षातील आमदार, सामाजिक कार्यकर्ते आणि मीडियानं वारंवार नावाचा उल्लेख करून देखील वाल्मिक कराड याच्यावर कारवाई न झाल्यामुळं आता मराठा समाज प्रचंड दुखावला गेलाय. म्हणूनच फडणवीस सरकारला शेवटचा अल्टिमेटम देत राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा आता मराठा क्रांती मोर्चाकडून देण्यात आलाय. जर फडणवीस सरकार येत्या दोन दिवसात यावर तोडगा काढू शकलं नाही तर काही प्रमाणात शांत झालेली जातीय अस्मितेची लढाई आणखीनच तीव्र होऊन मराठा समाज आणखीनच आक्रमक होऊ शकतो, असा इशारा मराठा क्रांती मोर्चाने दिलाय. महायुती सरकार यामुळे गोत्यात तर येऊ शकतच, पण वाल्मिक कराड चांगलाच गोत्यात येऊ शकतो. विधानसभेच्या निकालानंतर थंडावलेल्या मराठा समाजाच्या अस्मितेचा लढा बीडच्या या घटनेमुळे पुन्हा एकदा कसा टोकदार झालाय. मनोज जरांगे पाटलांपासून ते मराठा क्रांती मोर्चांपर्यंत सर्वच आघाड्यांवर मराठा कसा पुन्हा एकत्र होऊ पाहतोय, सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. बीड जिल्ह्यातील massajog गावचे मयत sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची काल मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. वाल्मिक कराड हा सरकारपेक्षा मोठा आहे का, असा संतप्त सवाल सरकारला विचारत पुण्यातील मास्टर माइंडला अटक करण्यासाठी दोन दिवसांचा अल्टिमेटम देखील यावेळी देण्यात आला. लालबागमध्ये आज maratha kranti morcha मुंबईच्या वतीनं सर्वात मोठ्या मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. अठ्ठावीस तारखेला देखील बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला स्वतः शरद पवार आणि जितेंद्र आव्हाड हजर राहणार असल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर santosh deshmukh यांच्या हत्याकांडाचा विषय पुन्हा एकदा धुमसत राहणार आहे. वाल्मिक कराड याचे फोटो कोणाकोणासोबत आहेत याचा विचार न करता त्याच्यावर मागील सर्व गुन्ह्यांसोबत santosh deshmukh यांच्या हत्याकांडातील कनेक्शन तपासून कारवाई केली जाईल असा फडणवीस यांनी शब्द देऊन देखील अजूनही त्यावर म्हणावं असं ठोस पाऊल सरकारकडून उचलण्यात आलेलं नाहीये. सत्तेतील विरोधातील अनेक आमदार, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते या घटनेसंबंधी उघड उघड वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन देखील संशयित म्हणून सुद्धा त्याला अटक करण्यात आलेली नाहीये. त्यामुळं वाल्मिक कराड याच्या पाठीशी नक्की कोण आहे आणि त्याला पाठीशी नेमकं कोण घालतंय अशी शंका सर्वांच्याच मनात येणं रास्त आहे. manoj jarange patil यांनी तर sarpanch santosh deshmukh hatya प्रकरणावरून संघटित लढा देण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही न्याय द्याल ही आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो, पण तुम्ही पुन्हा पुन्हा दगाफटका कराल तर संयम सुटू शकतो. न्याय मिळाला नाही तर एका दिवसात राज्य बंद पाडू असा अल्टिमेटम manoj jarange patil यांनी देऊन सरकारच्या अडचणी चांगल्याच वाढवल्या आहेत.
खरं तर manoj jarange patil यांच्या चळवळीमुळे फडणवीस यांची इमेज अँटी मराठा अशी पोर्ट्रेट झाली होती. त्यामुळं valmik karad याला ताब्यात घेऊन ही इमेज खोडून काढण्याची संधी फडणवीस यांना चालून आली होती. मात्र त्यांनी ती गमावल्याची राजकीय विश्लेषक सांगतात. या उलट काही प्रमाणात थंडावलेल्या मराठा आरक्षणाचा आणि जातीय ध्रुवीकरणाचा मुद्दा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे पुन्हा एकदा तीव्र झालाय. येणाऱ्या आठवड्याभरात मराठा समाजाच्या आंदोलनाची धग महाराष्ट्राला बसू शकते. त्यामुळं या प्रश्नांपासून सरकार जितका पळ काढण्याचा प्रयत्न करेल तितक्याच त्याच्या अडचणीत वाढ होणार आहे, हे आता क्लिअर कट दिसून येते. फडणवीस यांनी मुख्यमंत्री होऊन एक महिना देखील उलटलेला नसताना मराठा समाजाच्या मोर्चांचं हे लोट पसरत गेले तर सरकारची मराठा द्रोही ही प्रतिमा आणखीनच गडद होत जाणार आहे. त्यामुळं येत्या दोन ते तीन दिवसात valmik karad या नावाचा काय तो बंदोबस्त आता फडणवीस सरकारला लावावाच लागणार आहे. विरोधकांकडे विधानसभेत आमदारांचा आकडा कमी असला तरी सरकारवर बुमरँग ठरेल असं हे बीडचं प्रकरण हाताशी धरून विरोधक पॉवरफुल झाले. हे सगळं चहूबाजूनी पेटलेलं रान पाहता valmik karad याला आता कोणीच वाचवू शकत नाही हे देखील तितकंच सत्य आहे. बाकी valmik karad याला नेमकं कोण पाठीशी घालतंय याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.